माळ्यांचा दिसता.
हलतोय.
हा,
तुम्ही पण या शाळेत शिकलाय, मी पण या शाळेत शिकले.
ते दाखव येड. ते पोपट साप येत आहे. चल उतर श्रद्धा. चला स्टिक ओढ. इथं फडके एकदा नाक खाऊन बसला आता. स्टिक धर. मुरली दादा म्हणून आहेत, त्यांचा भाऊ एक नंबरचे उत्कृष्ट शेतकरी आहेत, मानवी व्यवस्था असल्यामुळं. काय आहे ग, कुठं बसलाय
त्याचं तोंड इकडं आहे का इकडं?
तोंड इकडे ह्या घेतलेलं काय आम्हाला दिसणार, इकडं जाईल.
आणि कुठं अडकलाय असा?
ती काय आहे?
अरे बापरे,
तुम्ही तिकडून जा.
असून दे, कर अटॅक आता, काय पर्याय नाही. अवकाश दबक्या पावलांना नाही यायचं ते अटॅकच. पिंड्या हलत्या, आत गेला तर अडचण येईल.
जितताय का?
जिथं आहे का तूच बघ. अगं राहून दे, हलवू नको. ये
नाही, तो हलत नाही.
हा धर, नागान धरलाय काय बघ आत वड धर ग तू येऊन साप धर की तुला काय. उचल घे बाहेर, तिकडे घे बाहेर.
आधी कन्फर्म तर करू दे जिवंत आहे का मेलाय ना.
काय झालंय?
मेलेलं आहे.
हा वड बघू बाहेर.
मेलेलं आहे.
हल्ल्याला तुम्ही बघा बाहेर घे की. हा कधी पाहिलाय तुम्ही?
आम्ही आत्ता बघितलोय व.
त्याला खोरं घ्या अण्णा, डबरं काढा आणि पुरा खोरं द्या तिला बांधात. पुरा डेटच झालेला आहे त्याला, कशांतर चावलेला आहे किंवा गरमीनं मरतेत ना श्रद्धा साप. गरमी भयानक आहे. हा गरमी नाही.
तिकडचं बँकाला हे झाले
त्याला काय तर
कशानं काय चावलं एवढं वाईट?
ठेवता काय
मुंगसाई तिथं बांधात.
मग सुई असते रे.
इथं बघा ना कसं झालंय.
हा
लाल लाल झाले सगळे कापल्यावर वरड.
कशानं चावलंय किंवा मॅटिंग मुळे मेलेला आहे. अरे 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 ह्यांचा मॅटिंग होतोय.
कशा ना
हा
मॅटिंग मध्ये एकमेकासंग भांडलेत आणि मेलेत. आलं का श्रद्धा लक्षात? रॅटच्या मॅटिंग स्प्रेटमुळे ते नर साप आहे मेलेला आहे. हा हा भांडणात ते मॅटिंग मध्ये मेलाय.
ती भांडणं लागायचं नाही झालं.
नाही मेलाय.
मेलंय का?
अण्णा त्याला खोरं घ्या त्या झाडाखाली पोरं त्या द्या त्याला.
काढायला गेल्यानंतर बघितलं काय?
हा
हा वैरण काढायला गेला नाही, ह्यानं बॉल टाकला आणि टाकून दिलं तर
ती पोरग बॉल टाकला तिथं.
आणि आतापर्यंत स्नेकच्या बाईट झाल्या त्या फक्त या बॉलमुळंच.
काय होतंय?
चेंडू टाकला तिथे एखादा नाग बसला असला की पोरं चेंडू काढायला जातात आणि त्यावेळी धोका वाटतोय आणि चावतोय. चेंडवामुळं जादा साप दिसले नाही.
पुरायचं का टाकायचं त्याला काय करायचं?
तिथं पुरायचं त्या झाडाखाली नारळाच्या तिथे तिथे पुर.
बरं तर तर कशाला लांब कोणतं टाकायचं?
मग कुठं पुरूया? काय होत नाही त्याला, सोडा ते काय मिक्स होतंय. खोरं द्या तिला, वास येत नाही त्याचा.
काहीच नाही ना.
आणि चेंडू आणायला गेलं की सावधगिरी घ्यायचीच, ध्यानात ठेवा सगळं.
अहो, हेच चेंडू आणायला गेलं.
ही काही पोरांनी काय करायचं? पोरांनी
तुमच्या तिथं साडी खाऊन जो बसला तर नाग तो विषारी, हा बिन विषारी, याच्यापासून धोका नाही, अजिबात धोका नाही या सापापासून. बिन
पोरं पोरं सुद्धा संध्या आता दिवसा ऊन जास्त आहे.
ऊन जास्त आहे आता, साप बाहेर पडायला.
हा, आता साप सगळं बाहेर थांबना.
द्या श्रद्धाकडे, श्रद्धा नाही त्याचं नारळ झाडाखाली पुढं पुरा ना खोल डबल कुठं नाही सुटत, कुठं पुरूया?
ते रानात पुरू येतं आव तर कशाला बुंडा बरोबर पडणार नाही तिथं, वास सुटेल त्याचा. त्याचं तर रानात काही
चला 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 श्रद्धा घे, चला.
ए भाऊ, गाडी आडवी लागली.
तुमची गाडी आडवी आहे टेल बाहेर जातय जातय ते काय नाही सोडा. साप आम्ही सर्प मित्र आहे, आम्ही त्याला उघड्यावर टाकणं चुकीचं आहे ना अण्णा, बरोबर ना? त्याला मूठ माती दिलीच पाहिजे. त्या बांधाला घाला, डबर काढा, जातोय आता. पडतंय
बसल नाही एवढं.
हा
पडतंय हा पडतंय पडतंय काढा.
पडते बसल नाही एवढं काय.
पण मित्रांनो हे माझं हायस्कूल आहे, जवळच गावाजवळच कॉल आहे. मुरली दादा आहेत, त्यांचे भाऊ आहे. हां बस मोजवा.
भांडणच लागले तिची.
हा भांडणातच ते मॅटिंगमध्ये झालंय त्यांच्या सापांच्या मॅटिंग स्प्रेडमध्येच झालं.
आणि तो आत्ताच मेलेला आहे.
हां हां
जास्त वेळ नाही झाला.
लय उशीर नाही.
जास्त वेळ नाही, तो ताटला पण नाही, थोडाच वेळ झाला मेलेला आहे.
आम्ही वेळभर रातभर बघायचे बघ.
भीतीनं काय तरी कमी आल्या तुमची भीती. हा चला श्रद्धा, पाया पड बाय, आता काय करायचं त्यात.
लांडरे लय येते हो. लांडरे बी केलं नसेल.
हा नाही नाही लांडुरीन नाही, नाही नाही लांडुरीन नाही अण्णा, लांडुरीन नाही आहे. मॅटिंगमध्ये तो डेट झालेला आहे. त्याचं गुरुद्वार आहे ना, तिथं त्याला इजा पोचलेली आहे. आणि असं साप खेळतात, मरेपर्यंत खेळतात आणि त्यात त्यांचा मृत्यू होतोय. आणि कोणीही साप मारला तर असं उघड्यावर टाकून नाही नाही वास येत नाही अण्णा, वाटता येतं.
वास येणार ना तर?
हॅलो साहेब, कॉलवरती मेलेला साप आहे हायस्कूल पशी पोरला, दोन कॉल झालेत, दोन तीन. नाही साहेब, तुम्ही हिथं आहे का कुठं आहे काय माहीत नाही. नाही आज करता आलं. मुरलीदादांच्या तिथं साप होता, त्याचं ते मॅटिंगमुळं डेटच झालता तो साप.
हा? ते लवाळ आहे, लवाळ.
हो.